मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण आलेलो आहे चंदननगर बिडी कामगार या ठिकाणी. या मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आलेला उपक्रम कार्यक्रम असं म्हणता येईल, तो म्हणजे गणपती रंग पेंटिंग ड्रॉइंग असं बनवण्यात आलेलं आहे. लहान लहान पोरांनी एकदम सुंदर पद्धतीने गणपतीचा कलर देऊन त्याला आकर्षित केलेला आहे. त्या मंडळाचे अध्यक्ष ते आपल्या सगळे दोन शब्द बोलते.
मी शिवमुद्रा चौक तरुण मित्र मंडळ ट्रस्ट अ, विडी कामगार वसाहत शीतला देवी मंदिर इथला अध्यक्ष आहे. अ, तर आपल्या मंडळाला आतापर्यंत झाले सव्वीस वर्ष. मागच्या वर्षी पंचवीसवा वर्ष होता. ते आपण एकदम प्रेमात आणि सांस्कृतिकपणे आपण साजरा केला आहे. ह्याही वर्षी आपण जे आपण बघत आहात की चित्रकला ठेवली लहान लहान पोरांसाठी, थोडी ऍक्टिव्हिटी जेणेकरून लहान पोरांना पण उत्साह भेटावा, मोठे पण माणसं एकत्र यावे आणि आपला सण चांगला साजरा व्हावा. आणि या एक अ, सात दिवसात अ, जे कार्यक्रम आम्ही करतो घेतो, म्हणजे नॉर्मली झालं लहान पोरांसाठी काही खेळणं किंवा संगीत खुर्ची मोठे लेडीज लोकांसाठी अ, आणि काही सोशल वर्क असन तेही करतो. जर कुणाला मदत पाहिजे असन आमच्या एरिया भागामध्ये, ते पण आपण या सात दिवसात आणि वर्षभरात पण करत असतो. जसं एक मेजर तुम्हाला सांगू शकतो मी की आमच्या इथेच अ, एका घराची परिस्थिती नव्हती, पण त्यांच्या पोराचा ऍक्सिडेंट झाला होता, ज्यांचे दोन्ही पाय गुडघ्यापासून पूर्ण डॅमेज झालते. तर त्या टायमाला सगळे मंडळाच्या पोरांनी आणि जी काय आमची वर्गणी असते त्यामधून आम्ही त्यांना तिथं एक हेल्प केली, जेणेकरून की त्यांचा उपचार करता यावा.
यांनी चांगल्या पद्धतीने कामं केले. ते ऍक्सिडेंट झालेल्या एका मुलाला, दिवंगत पोराला त्यांनी उपचार भेटावा त्या हिशोबाने त्यांनी कामं केलेली आहेत. अजून त्यांनी मंडळाच्या वतीने भरपूर काय काय नेक कामं करत असतात व अजून काय काय करतात म्हणजे ते थोडक्यात सांगा.
अ, तसं वर्षभरात अ, छोटी मोठी ऍक्टिव्हिटी घेतो, जसं रक्तदान शिबिर झालं, ते आम्ही सगळे एकत्र मिळून घेतो. अ, परत अ, दुसरं काय असं त्याला आपण काय म्हणतोय, आता जसं रामनवमीचं झालं, म्हणजे मंदिराचं आपलं ओपनिंग झाली राम मंदिराची, तर आम्ही सगळे एकत्र सगळे मंडळ येऊन कुठलाही भेदभाव न करता की हा मी ह्या मंडळाचा आहे, मी त्या मंडळाचा आहे, आणि हे युजली चालत असतं ना प्रत्येक मंडळात की नाही हा ते, तसं सगळं आम्ही साईडला ठेवून तो सण जे जे होते ओपनिंग त्या दिवशी एवढं भव्य आणि एवढं चांगलं म्हणजे साजरं केलं ना आम्ही. लोकांना महाप्रसाद पण ठेवला, लाडू पण वाटले आणि पूर्ण आपण डेकोरेशन केलं तर खालपर्यंत, इथनं ते खालपर्यंत पूर्ण भगवं भगवं अं, छोटे छोटे चिट्टे लावले ते, परत आपले झेंडे लावले रामाचे प्रत्येक मंडळाचे. इथं इथनं चार पाच मंडळ आहे, तिथं आपण फोटो ठेवला रामदेवाचा, तिथं त्यांची आरती केली, गर्जना केल्या, हे सगळं.
वा वा, चांगले काम करतात हे मंडळाचे अध्यक्ष व त्यांचे सर्व सहकारी. व त्यांनी Wadgaonsheri Samacharशी संपर्क साधला, त्यांनी भेट दिली, त्यांचे आपण अ, वक्तव्य ऐकलं. चांगल्या उपक्रम करतात. देव त्यांना असेच नेक काम करण्याची संधी देऊ आणि अजून बळ देव, हेच त्यांना देवाचरणी प्रार्थना.
धन्यवाद, धन्यवाद न्यूजकडनं पण.